नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत maghpornima. माघ पौर्णिमेचा दिवस हा अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि सत्यनारायणाची पूजा करण्याची परंपरा आहे. माघ पौर्णिमेचा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्या हिंदू धर्मांसाठी खूपच खास आणि शुभ मानला जातो. त्या दिवशी विशेष भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करत असतात आणि सत्यनारायण व्रत देखील करत असतात. त्याचबरोबर या दिवशी स्नानाला आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं. पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य झालं नाही तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून हे स्नान करायचं असतं. म्हणजे आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. असं म्हणतात की माघ महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे भूतलावरती आलेले असतात आणि प्रत्येक दिवशी ते पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. भगवान विष्णूच नाही तर सर्व देवता हे पौर्णिमेच्या दिवशी भूतलावरती आलेले असतात आणि हे स्नान करून पुन्हा स्वर्गात जात असतात. म्हणून या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण जर पवित्र गंगामध्ये किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपली वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. आपल्याला कितीही प्रखर पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि आपली प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होते. म्हणून हे स्नान केलं जातं. स्नानासोबतच दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला होईल तेवढं दान आवर्जून करायचं आहे. तुम्ही कपडे दान करू शकतात, अन्नदान करू शकतात, पाणी दानसुद्धा तुम्ही करू शकतात. तर पाणी दान करणं म्हणजे तुम्हाला बाहेरच्या व्यक्तींनाच तुम्हाला पाणी जाऊन दान करायचं असं नाही. तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये पक्ष्यांनासुद्धा पाणी ठेवू शकतात किंवा तुमच्या घरासमोर एखादी गाय येत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक बादली भरून पाणी ठेवू शकतात. ते सुद्धा एक पाणीदानच होतं. किंवा तुमच्या इच्छाशक्ती तुम्हाला ज्या पण वस्तू दान करायच्या आहेत त्या वस्तूसुद्धा तुम्ही दान करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट संकट, दुःख, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आणि दोन्हीही उपाय तुम्हाला आज सायंकाळी करायचे आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे 6 नंतरनं तुम्हाला हे दोन्हीही उपाय करायचे आहे.
तर पहा, आपल्याला हे जे उपाय आहे तर हे आपल्या घरामध्ये का करायचे आहे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा इतर कुठल्या प्रकारची नकारात्मकता असेल तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळावी, नकारात्मकता दूर व्हावी यासाठी आपल्याला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र होईल, घरातली नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, पैशांच्या अडचण येत असेल, आलेली लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत आहे, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा मुलांची आणि आईची असेल किंवा मुला-मुलांची असेल किंवा आपलं मोठं कुटुंब असेल आणि कुटुंबामध्ये इतर सदस्यसुद्धा असतात, तर ते सुद्धा एकमेकांचे अगदी दुश्मन बनलेले आहेत. तर ही सगळे वादावाद जो आहे तर तो थांबवण्यासाठी, घरातील कटकटी दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींना कोणत्या कामांमध्ये अडथळा येत असेल, त्यांची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कामाचं फळ त्यांना मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यामुळे आपल्या घरातील पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो. जर घरात पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं, जसे की भांडणे, पैसा न टिकणे, घरात मुलांची प्रगती न होणे, सतत आजारपण, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडणे, त्याचबरोबर आपण झोपल्यानंतर आपल्याला वाईट स्वप्न पडणं किंवा झोप लवकर न लागणं यासारख्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तेव्हा घडत असतात. यामुळे आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीची जी पंती असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा ज्या असतात ना त्या घ्यायच्या आहेत. यावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो तुम्ही घेऊ शकतात. आणि यावरती आपल्याला 2 अख्ख्या लवंगा, 2 अखंड वेलची जी आहेत तर ती आपल्याला टाकायची आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती हातामध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत. दोन्हीही वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून 7 वेळा उतरवायचे आहेत. स्वतःवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची इच्छापूर्ती होत नसेल तर या ज्या 2 वस्तू आहेत तर या मुलांवरून आवर्जून उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर घरात एखादी बाधित व्यक्ती आहे, सतत आजारी पडते, तिला गुण पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्या. घरात एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला या ज्या पिवळी मोहरी आणि हे जे काळे तीळ आहे तर हे सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यावरती टाकायचे आहेत. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल, तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल.
आणि यानंतरनं यावरती आपल्याला एक मोठा चमचाभर शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. आणि हे जे भांडं आहेत ना हे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला ते भांडं उचलायचं आहे. आपल्या देवघरावरून तुम्हाला ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये प्रत्येक भिंतींना तुम्हाला हे भांडं टच करायचं आहे. टच करत असताना तुम्ही ते पण तुमचे गुरु आहेत, ज्या देवाला तुम्ही मानतात त्यांचा जो मंत्र आहे त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात किंवा shreeswamisamarth shreeswamisamarth, त्याचबरोबर जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. हे भांडं संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचं आहे. काही वेळासाठी आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. पुन्हा ते भांडं उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे. मुख्य दरवाजावरती घेऊन गेल्यानंतर ना आपल्या घरावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध ठेवायचं आहे. उंबरठा नसेल तर जो आपला मुख्य दरवाजा असतो तर तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा त्याचबरोबर खिडक्या तुम्हाला उघड्या ठेवायच्या आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खास करून हा उपाय तुम्ही संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना ते वेळेला तुम्ही करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच रिझल्ट हा दिसून येईल. ते थंड झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये जी राख असते ना ती राख तुम्हाला थोडीशी सगळ्यांना आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहेत आणि यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुळस सोडून इतर झाडांना तुम्हाला हे पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज पौर्णिमेपासून एक उपाय चालू करायचा आहे आपल्या घरामध्ये. आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, जे पण काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी एक नारळ आणायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं. हे नारळ तुम्हाला सोलून घ्यायचं आहे, शेंडी तशीच ठेवायची आहे. 7 कापराच्या वड्या ह्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे. एक एक कापूर प्रज्वलित करून तुम्हाला जी शेंडी असते ना ती पुढच्या साईडने करायची आहे आणि त्यावरती एक एक करून तुम्हाला ही कापराची वडी जाळत तुम्हाला आपल्या संपूर्ण घरभर फिरवायचे आहेत. हे करत असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या गुरूंचा जो मंत्र असेल त्या मंत्राचा जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज पौर्णिमा आहे तर आज पौर्णिमेपासून तर पुढच्या महिन्यातली पौर्णिमा येईपर्यंत एक महिना तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला इतके फरक दिसून येतील की घरातली जेवढी पण अडीअडचणी असतील तर त्या सगळ्या तुमच्या दूर होतील. उपाय करून झाला की नारळ हा देवघरामध्येच ठेवायचा आहे. देवघरामध्ये ठेवताना सुद्धा शेंडी देवांकडे करायची आहेत आणि हा नारळ तिथे ठेवायचा आहे. दररोज संध्याकाळी 6 वाजल्यानंतरनं जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर आज नवरा आणि बायकोने 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा घेऊन तुम्हाला प्रज्वलित करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे एकत्रित आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि दोघांना एकत्रित तुम्हाला ती आरती ओवाळायची आहे. असं केल्याने सुद्धा नात्यातील दुरावा हा दूर होतो आणि गोडावा निर्माण होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.